सासूलाच सासरवास. अनिश एक साधारण घरातील मुलगा होता. लहानपणीच त्याच्या वडिलांची आर्थिक परिस्थिती फारशी चांगली नव्हती. पण आई वडिलांनी त्यांच्या दोन्ही मुलांना प्रेम मात्र खूप दिले होते. अनिशला त्यांनी लाडाकोडात वाढवले होते. अनिशचे वडील एका कंपनीत कामाला जायचे आणि आई घरीच शिवणकाम करायची. जे मिळायचे त्यात सगळेच समाधानी होते. अनिश अभ्यासू मुलगा होता. शाळेत नेहमी पहिल्या तीन नंबरमध्ये असायचा. त्याला नोकरी लागेपर्यंत सर्व काही ठीक होते. पण त्याला चांगली सरकारी नोकरी लागली आणि त्याच्या लग्नासाठी स्थळं पाहायला सुरुवात झाली. आईने सांगितले होते एखादी गरीब घरची मुलगी सून म्हणून आणायला. पण तेव्हा नवीन नोकरी लागल्यावर थोडं स्टेटस मेंटेन व्हायला पाहिजे म्हणून अगदीच गरीब घरातील मुलगी न बघता थोडी मध्यमवर्गीय घरातील मुली बघितल्या आणि शालिनीची भेट झाली. शालिनी पहिल्याच नजरेत आवडली होती. तिचे ते चाफेकळी नाक, मोठे डोळे आणि गव्हाळ रंग पाहताक्षणी नजरेत भरली होती. घरच्यांना सांगितलं की ही मुलगी पसंत आहे आणि घरच्यांनी लग्नाचा बार उडवून दिला. शालिनी सून बनून घरात आली आणि सगळ्या घरादाराची जबाबदारी तिने स्वतःवर घेतली. नुसती जबाबदारी नव्हे तर सगळे हक्कसुद्धा घेतले. आईला व्यवस्थितपणे घरातील निर्णयापासून हळूहळू दूर करू लागली. अनिशची आई काहीही करायला गेली की म्हणायची, तुम्ही काम करू नका, तुम्ही फक्त आराम करा. पण यात काळजी नसून शालिनीच्या कामात तिची चुळबुळ नको होती हे अनिशला तेव्हा कळलंच नाही. आई मनातून अस्वस्थ व्हायची पण कधी तिने असे बोलून दाखवले नाही. मग एके दिवशी अचानकच अनिशचे बाबा हे जग सोडून निघून गेले. अनिशचे बाबा गेल्याचे सर्वांनाच खूप दुःख झाले होते. पण आई मात्र बाबांच्या जाण्याने पुरती ढासळली होती. त्यावेळी अनिशला आईचा आधार बनायला हवं होतं. पण तो मात्र त्याच्या नवीन संसारात इतका गुरफटून गेला होता की आईलासुद्धा कशाचं तरी दुःख होऊ शकतं हे त्याला कळलंच नाही. शालिनीसुद्धा सुरुवातीला त्याला हेच दाखवत राहिली की तिला आईची किती काळजी आहे. पण एक मूल झाल्यावर मात्र तिने रंग दाखवायला सुरुवात केली. आईला आता ती उघडपणे बोलू लागली होती. कधी पाहुण्यांसमोर तर कधी अनिशसमोर. अनिशने आधी काहीच सिरियसली घेतलं नाही. पण जेव्हा त्याला कळलं की शालिनी जाणूनबुजून आईला बोलतेय, तिला स्वतःच्याच घरात परकेपणाची वागणूक दिली जातेय, तेव्हा मात्र तो गप्प बसला नाही. शालिनी मात्र तेवढ्यापुरती गप्प बसायची आणि नंतर जैसे थे. आई स्वभावाने मुळातच गरीब होती. आधी बाबांसमोर आणि आता सुनेसमोर तिने लगेच शरणागती पत्करली होती. मोठ्याने ओरडून बोलणारी आई तर अनिशने कधी पाहिलीच नव्हती. शालिनी मात्र या आईच्या गरीब स्वभावाचा पुरेपूर फायदा घ्यायची. एरवी आईला किचनमध्ये लुडबुड न करण्याचा सल्ला देणारी शालिनी मोलकरीण सुट्टीवर असली की आईला किचनमध्ये बोलावून घ्यायची. आईला तर आधीपासूनच कामाची सवय, सगळं काही जोमाने करायची. पण मोलकरीण कामावर परतली की शालिनी एकदम कठोर शब्दात आईला किचनमध्ये येऊ नका असं सांगायची.
आईने एखादे काम केले तर त्यात मुद्दामून खोट काढायची. आईच्या हातचा स्वयंपाक खायची पण वरून आईलाच म्हणायची की तुम्हाला स्वयंपाक नीट जमत नाही. आईचे कुणी नातेवाईक आले तर त्यांना चांगली वागणूक द्यायची नाही. आईने अनिशला याबद्दल कधीच काही सांगितले नव्हते. पण दिवसेंदिवस अबोल होणारी आई बघून त्याला जाणीव होत होती. एकदा अनिश घरी ऑफिसमधून लवकर आला होता. तेव्हा बाहेरूनच शालिनी आणि त्याच्या आईचा संवाद त्याच्या कानावर पडला. आणि आईने छोट्या अर्जुनसाठी स्वतःच्या हाताने स्वेटर विणले होते आणि मोठ्या आवडीने ते स्वेटर घेऊन शालिनीकडे आली होती. शालिनी, हे स्वेटर मी अर्जुनसाठी विणले आहे. त्याला घालून बघ ना कसं दिसतंय ते, आई म्हणाली. तुमचं ते भिकार स्वेटर ठेवा तुमच्याकडेच. नवरा चांगला कमवतो माझा. आम्हाला कशाची कमी नाही. आणि या वयात हे नसते उद्योग करायला सांगितले कोणी तुम्हाला? गप्प खायचं आणि स्वतःच्या खोलीत पडून राहायचं. पण नाही, तुम्हाला तर नुसतं घरभर फिरायला आवडतं. त्या दिवशी माझ्या घरचे पाहुणे आले होते तेव्हा तुम्हाला दोनदा बजावून सांगितलं होतं की खोलीच्या बाहेर येऊ नका म्हणून, पण तुम्हाला कुठे एका जागी राहायला जातंय. आल्या बाहेर. शालिनी नुसती फणकाऱ्यानेच बोलत होती. अनिशला राहवलं नाही आणि तो लगेच आत येऊन तिला ओरडला, शालिनी, तू आईला बोलतेस याचं काही भान आहे का तुला? ती आई आहे माझी आणि तुझी सासू. या घराची मालकीण आहे ती. ती का म्हणून एका खोलीत बसून राहील? आणि फक्त तुझा नवराच चांगलं कमवत नाही तर तिचा मुलगासुद्धा चांगलं कमवतो. आणि त्याच्या आईसाठीसुद्धा कमवतो. अनिश म्हणाला. म्हणजे? माझा या घरावर अधिकार नाही का? मी तुमची बायको आहे. तुमच्या मुलांची आई आहे. त्या नात्याने मीच या घराची मालकीण आहे. शालिनी म्हणाली. तुझा या घरावरचा हक्क मी नाकारत नाही शालिनी. पण याचा अर्थ असा नाही की माझ्या आईचा या घरावर हक्क नाही. तुझा आणि आईचा दोघींचासुद्धा हक्क आहे या घरावर. पण आईचा हक्क तुझ्या आधी आहे हे लक्षात ठेव. अनिश म्हणाला. ठीक आहे मग. या घरात एकतर मी राहीन किंवा तुमची आई. शालिनी म्हणाली. ठीक आहे, जशी तुझी इच्छा. तुला या घरात राहायचं असेल तर माझ्या आईशी व्यवस्थितच वागावं लागेल. माझ्या आईचा अपमान मी यापुढे सहन करणार नाही. आजवर अनेकदा मी दुर्लक्ष केलंय, पण आता नाही. अनिश म्हणाला. अनिशच्या बोलण्याने शालिनीला आणखीनच राग आला आणि ती रागातच बॅग भरून तिच्या माहेरी निघून गेली. ती जाताना अनिशच्या आईने तिला जाऊ नको म्हणून खूप विनवले. अनिशने मात्र तिला अजिबातच थांबवले नाही आणि आईची विनंती तिने ऐकली नाही. मग ती गेली रागात घर सोडून. अनिश तरी काय करणार होता? त्याचासुद्धा नाईलाज होता. स्वतःसमोर तो आईचा अपमान कसा सहन करणार होता? ती अर्जुनला घेऊन निघून गेली. अनिशला वाटलं तिला तिची चूक कळल्यावर आपोआप येईल परत. पण तिला तिची चूक कळण्याऐवजी तिचा रागच वाढत गेला.
आणि सगळ्यात जास्त तिला अनिशच्या आईचाच राग आला होता. इकडे अनिशची आईसुद्धा खूप दुःखी होती. तिला वाटत होतं की फक्त तिच्यामुळे त्यांचा संसार विस्कळीत होतोय. आई खूप साधी होती. तिला शालिनीचे डावपेच कळत नव्हते. आईने तिला एक दोनदा फोन करून बघितला, पण तिने आईचा फोन उचलला देखील नाही. आई मात्र अनिशला रोज सांगायची की शालिनी आणि अर्जुनला घेऊन परत ये. शालिनी स्वतःहून आली नाही किंवा तिने आपल्याला साधा फोनही केला नाही याचे अनिशला नवलच वाटत होते. अनिशच्या मते शालिनीला तिची चूक अजूनही कळाली नव्हती. तिकडे शालिनीची अवस्था फार काही चांगली नव्हती. शालिनी नवऱ्याशी भांडण करून घरी आली आहे हे शालिनीच्या माहेरीसुद्धा रुचलेले नव्हते. म्हणून दरवेळी माहेरी आल्यावर तिचा जो काही सत्कार व्हायचा तो अजिबात होत नव्हता. तिच्या वडिलांनासुद्धा वाटत होतं की शालिनी चुकीची आहे. तिची वहिनीसुद्धा आडून आडून विचारायची की शालिनी नवऱ्याच्या घरी कधी जाणार आहात? माहेरच्या लोकांची बदललेली वागणूक शालिनीला कळायची, पण स्वतःहून घरी परत जाण्यात तिला कमीपणा वाटत होता. म्हणून सगळं सहन करून ती तिथे माहेरीच राहत होती. अनिश काही स्वतःहून तिला फोन करत नव्हता आणि हिला आधी फोन करायचा नव्हता, पण तिला परत घरी यायची संधी मात्र हवी होती. शालिनी सासरी परत कशी जाते पाहू पुढील भागात. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.